शिस्त, प्रामाणिकपणा आणि घटनाविषयक निष्ठा या त्रिसूत्रीवर उभं राहिलेलं एक नाव म्हणजे भूषण गवई. आज त्यांचं नाव देशाच्या न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलंय. महाराष्ट्रातील एक सामान्य घरातून आलेले न्यायमूर्ती भूषण गवई यांनी देशाच्या 52व्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात आली. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, गृहमंत्री अमित शहा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. भूषण गवई हे सरन्यायाधीश पद भूषवणारे दुसरे मराठी व्यक्तिमत्व ठरलेत. न्यायमूर्ती गवई यांचं संपूर्ण आयुष्य संविधानाच्या मूल्यांप्रती निष्ठा राखत न्यायासाठी झगडण्यामध्ये गेलं आहे असं बोललं जातंय. गवई यांचा कार्यकाळ 7 महिन्यांचा असणार आहे. कार्यकाळ जरी फक्त 7 महिन्यांचा असेल तरीही त्या काळात न्यायालयीन सुधारणा, केस व्यवस्थापन आणि पारदर्शक न्याय प्रक्रिया यावर त्यांचा भर असेल असं बोललं जातंय. कलम 370 रद्द करण्याचा निर्णय म्हणजे जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा काढून घेणाऱ्या ऐतिहासिक निर्णयात ते सहभागी होते. शिवाय नोटबंदी निर्णय, 2016 मध्ये झालेल्या नोटबंदीच्या घटनात्मक दृष्ट्या योग्य ठरवणाऱ्या खंडपीठातही ते सामील होते. मातीतून उठून न्यायशिखरापर्यंत पोहोचण्याचा आदर्श हा भूषण गवई यांच्याकडून घ्यावा असं बोललं जातं. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि TOD मराठीला लगेचच फॉलो करा.